तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सातत्यानं म्हाडाकडून वेगवेगळ्या मंडळासाठी वेगवेगळ्या सोडती काढल्या जातात आणि त्या सोडतीच्या माध्यमातून सर्वसामान्यांचं हक्काचं घराचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण होते. आणि मागील काही दिवसापासून आपण एक गोष्ट ध्यानात घेतली असेल, लक्षात घेतली असेल आणि ती म्हणजे म्हाडाच्या घरांच्या वाढत जाणाऱ्या किमती. आणि यावरून मागील अनेक 1 ते 2 सोडतीमध्ये जे काही वादंग निर्माण झालं होतं म्हाडाच्या किमतीबाबत, त्याच्यावरती सुद्धा म्हाडाने त्या त्यावेळेस तोडगा काढल्याचं दिसून आलेलं आहे. त्यावेळेस त्या किमती कमी करून सर्वसामान्यांना दिलासा दिल्याचं आपण पाहिलेलं आहे. परंतु आता मात्र एक अतिशय महत्त्वाचं भाष्य म्हाडाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा उपाध्यक्ष श्री sanjivji jaiswal यांनी केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलंय, जर आम्ही ज्या गोष्टी महत्त्वाच्या बाबी सांगतोय त्या जर बाबी प्रत्यक्षात उतरल्या तर आमच्या या म्हाडाच्या घरांच्या किमती जवळजवळ 40% कमी होऊ शकतात. नेमका त्यांनी हे भाष्य कधी केलेलं आहे, कुठे केलेलं आहे आणि अपकमिंग त्यांचं भविष्यातील नियोजन काय आहे म्हाडाच्या घरासंदर्भातलं, कशा प्रकारे ते पुढे धोरणात्मक बदल करणार आहेत, कशा प्रकारे किमती परवडणाऱ्या ठरवणार आहेत किंवा अपकमिंग जी काही मुंबईची लॉटरी आहे त्याच्या संदर्भात त्यांनी काय महत्त्वाचं भाष्य केलेलं आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, त्यांची एक मुलाखत आलेली आहे सकाळ वृत्तपत्रामध्ये आणि सकाळ वृत्तपत्र समूहातर्फे कॉफी विथ सकाळ हा जो काही कार्यक्रम सादर केला जातो त्या कार्यक्रमांतर्गत सकाळचे समूह संपादक निलेश खरे यांनी त्यांची मुलाखत घेतलेली आहे आणि त्या मुलाखतीमध्ये sanjivji jaiswal यांनी काही महत्त्वाच्या बाबीवरती कटाक्ष टाकलेला आहे, जो येणाऱ्या काही काळामध्ये म्हाडाच्या घरांसंदर्भात जे काही धोरणात्मक निर्णय घेणं आवश्यक आहे ते कुठेतरी घेतले जातील आणि नेमक्या या घरांच्या किमती कशा कमी केल्या जातील याच्यावरती त्यांनी आता कॉन्सन्ट्रेशन करायला सुरुवात केलेली आहे. नेमका ही जी काही मुलाखत आहे मित्रांनो ती 3 एप्रिल 2025च्या सकाळ वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. मुंबई जो काही मुंबई सकाळ जो आहे त्याच्यामध्ये पेज क्रमांक 7, पृष्ठ क्रमांक 7 वरती ही मुलाखत आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं तर घरांच्या किमती 40% कपात, म्हणजे त्यांनी काही महत्त्वाच्या बाबी सांगितल्यात, त्या बाबीवरती लक्ष देणं आवश्यक आहे. जर शासनाने त्या बाबीवरती लक्ष दिलं तर नक्कीच ही म्हाडाची घरे सर्वसामान्यांना परवडू शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता आपण पहिलं पाहूया संपूर्ण मुलाखत काय आहे. त्या मुलाखतीमधले एक न एक मुद्दे मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर येणाऱ्या मुंबईच्या लॉटरी संदर्भात त्यांनी काय भाष्य केलं आहे किंवा येणारी मुंबईची लॉटरी नेमका कधी निघणार आहे त्यांनी महिन्याचं नाव सुद्धा सांगितलेलं आहे. त्याशिवाय कोणत्या महिन्यात लॉटरी येईल आणि किती घरांची लॉटरी येईल ते सुद्धा त्यांनी या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून कृपया शेवटपर्यंत ही मुलाखत पहा, सगळं मी एक एक न एक मुद्दा तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. चला तर तर संपूर्ण वृत्तांत तुम्ही पहा मित्रांनो, गुरुवार 3 एप्रिलच्या जे सकाळ वृत्तपत्र त्याच्यामध्ये आलेलं आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही महत्त्वाच्या बाबी त्यांनी सांगितलेल्या आहेत सगळ्या मी तुम्हाला सविस्तर वाचून दाखवतो असं बोललेलो होतो. तर इथे पहा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे. पहिलं की अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटाला परवडणाऱ्या किमतीत घरे मिळावीत म्हणून प्रीमियम, GST, stamp duty इत्यादी कर सरकारने कमी करावेत अशी सूचना केली आहे. त्याबाबत निर्णय झाल्यास लहान घरांच्या किमती 30 ते 40% कमी होण्यास मदत होईल असा विश्वास कॉफी विथ सकाळ कार्यक्रमात म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी sanjivjaiswal यांनी व्यक्त केला. आता वृत्त पहा काय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी काय काय सांगितलं तर म्हाडा नेहमी सर्वसामान्यांना डोळ्यासमोर ठेवून घरे बांधत असून त्या किमती परवडणाऱ्या असतील अशा निश्चित केल्या जातात. मात्र मुंबईत जागेचा प्रश्न असल्याने उपलब्ध जागेवर उंच इमारती उभारल्याशिवाय आणि पुनर्विकासाशिवाय पर्याय नाही. उंच इमारती उभारताना बांधकाम खर्चात वाढ होत असल्याने तसेच वेगवेगळे सरकारी कर लागत असल्याने त्याचा किमतीवर परिणाम होतो. खाजगी विकासकांच्या बाबतीतही हाच प्रश्न आहे. त्यामुळे अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटातील लोकांना परवडणाऱ्या दरात घरे मिळावीत म्हणून गृहप्रकल्प राबवतानाच लागणारा premium, GST, metro charges, stamp duty असे वेगवेगळे कर सरकारने कमी करावेत अशी सूचना केली आहे. त्याबाबत निर्णय झाल्यास लहान घरांच्या किमती 30 ते 40% कमी होण्यास मदत होईल. दरम्यान मुंबईतील म्हाडाच्या 2000 घरांच्या लॉटरीसाठी 1 लाखाहून अधिक अर्ज आले होते. त्यावरून म्हाडाच्या घरांच्या किमती कमीत कमी असल्याचेच अधोरेखित होते. आम्ही मागील लॉटरीत अत्यल्प अल्प उत्पन्न गटातील घरांच्या किमती 10% कमी केल्या होत्या. त्याचबरोबर घरांचा पुरवठा वाढल्यास घरांच्या किमती निश्चित कमी होतील असा विश्वास म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी sanjivjaiswal यांनी व्यक्त केला. कॉफी विथ सकाळ या कार्यक्रमात सकाळ माध्यम समूहाचे समूह संपादक निलेश खरे यांनी त्यांच्याशी संवाद साधला. आता यात महत्वाचं एक पहिले आहे मित्रांनो, जे काय धोरण आहेत, धोरणात्मक निर्णय म्हणू शकतो. सामान्यांच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हाडाचे काय धोरण आहे, अतिशय महत्वाचा प्रश्न मित्रांनो, कारण आपण त्याच्यावरती वारंवार बोलत असतो. तर काय धोरण आहे आपण पाहूया. इथे पहा, सामान्यांच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हाडा अस्तित्वात आले असून गेल्या 7 दशकात तब्बल 9.5 लाख लोकांना हक्काचे घर दिले. ही प्रक्रिया निरंतर सुरू आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पार्श्वभूमीवर म्हाडाने नुकताच आपला 16,000 कोटींचा अर्थसंकल्प जाहीर केला. त्यानुसार राज्यात 19,000 घरे बांधली जाणार असून त्यापैकी एकट्या मुंबई आणि MMR मध्ये 15,000 घरे आहेत. या घरांच्या उभारणीसाठी प्रशासकीय मंजुरी दिली असून ऑगस्ट सप्टेंबर मध्ये प्रत्यक्ष घरांचे बांधकाम सुरू केले जाईल. आता लोकांना केवळ घरेच नाही तर खाजगी विकासकाप्रमाणे swimming pool, community hall, public market अशा दर्जेदार सुविधा दिल्या जाणार आहेत. त्याची सुरुवात गोरेगाव आणि बोळिंज, विरार बोळिंज येथील प्रकल्पापासून करण्यात आली आहे.
आता यानंतर त्या दुसरा प्रश्न त्यांना विचारला गेला मित्रांनो, त्याही प्रश्नाचं आपण उत्तर पाहूया. तर दुसरा प्रश्न विचारला आहे, मुंबईत मागणीच्या तुलनेत घरांची संख्या कधी वाढेल? अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, कारण घरांची संख्या खूप लिमिटेड असते. प्रत्येक मुंबईच्या लॉटरीमध्ये जी घरांची संख्या असते ती 5000च्या वर कधी गेलेली नाहीये. मॅक्झिमम जो काही 2011-12 मध्ये काही लॉटरी झाली होती त्याच्यामध्ये 4000 4500 घरापर्यंत लॉटरीसाठी घरे उपलब्ध होती. 2023 मध्ये सुद्धा जवळजवळ 4020 घरे या ठिकाणी उपलब्ध केली होती, पण त्याच्यानंतर 4500च्या घरी वर याची संख्या गेलेली नाहीये. मुंबईत मागणीच्या तुलनेत घरांची संख्या कधी वाढेल? जागेच्या मर्यादेमुळे मुंबईत मोठ्या प्रमाणात घरांच्या निर्मितीवर मर्यादा येत आहेत. त्यामुळे म्हाडाकडून आता खाजगी विकासकाप्रमाणे गगनचुंबी इमारती उभारल्या जात आहेत. मात्र लहान भूखंडावर मोठ्या इमारती उभारताना मर्यादा येतात. त्यामुळे आम्ही समूह पुनर्विकासावर भर देत आहोत. त्याकरिता सेस इमारतीचा समूह पुनर्विकास व्हावा, म्हाडाच्या लेआउटवरील इमारतींचा एकत्रित पुनर्विकास केला जावा म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त घरांची निर्मिती होऊ शकेल, त्यामध्ये चांगल्या सुविधा देणे शक्य होईल. त्याचबरोबर म्हाडा पोलिसांसाठी सुमारे 4500, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील आदिवासींसाठी 2000 घरे बांधणार आहे. यानंतर पहा मित्रांनो, आता त्यांनी सांगितलं की बऱ्याच सुविधा ते निर्माण केल्या जाणार आहेत, बरेच घरांची निर्मिती केली जाणार आहे. आता म्हाडाच्या जागेवरील SRA प्रकल्पाबाबत आपली भूमिका काय आहे? कारण SRA प्रकल्प नेहमी गाजलेला असतो मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात घेवाणदेवाण होते असे आपण ऐकलेलं आहे. तर नेमकं म्हाडाच्या SRA प्रकल्पाबाबत त्यांचे काय म्हणणं आहे आपण पाहूया. मुंबईत अनेक ठिकाणी SRA प्रकल्प रखडले असून त्यामध्ये म्हाडाच्या जागेवरील SRA चाही समावेश आहे. राज्य शासनाच्या निर्देशानुसार म्हाडाच्या जागेवरील सुमारे 15,000 झोपड्या असलेले वेगवेगळे SRA प्रकल्प पूर्ण करण्यासाठी कारवाई सुरू आहे. त्यामध्ये मालवणी येथील सर्वाधिक 17,000 झोपडपट्टी धारकांना याचा मोठा फायदा होणार आहे. दरम्यान मुंबईतील झोपड्यांचा प्रश्न कायम निकाली काढण्यासाठी सरकारने एक कट ऑफ डेट निश्चित करायला हवी, अन्यथा वाढणाऱ्या झोपड्यांचे शेपूट अनंतकाळ वाढत जाईल. आणि आपण गेल्या अनेक शतकानुशतके पाहतो की झोपड्यांची संख्या ही कमी होत नाहीये, ती वारंवार वाढत असताना दिसत आहे. नंतर BDD वासियांसंदर्भातला प्रश्न आहे की BDD वासियांना महिनाभरात ताबा. म्हाडाकडून मुंबईतील BDD चाळीचा पुनर्विकास केला जात असून सुमारे 16,000 घरे उभारली जात आहेत. त्यापैकी वरळी BDD चाळीतील सुमारे 556 रहिवाशांना पहिल्या टप्प्यात याच महिन्यात घरांचा ताबा दिला जाणार आहे. त्याबरोबर चालू वर्षी सुमारे 2800 कोटी रुपयांची BDD चाळींच्या पुनर्विकासासाठी तरतूद केलेली आहे. आता BDD चाळीतील घरे ऑलमोस्ट रेडी झालेली आहेत मित्रांनो, मला वाटतं त्याची पाटोसी सुद्धा आलेली आहे, त्याची लवकरच जे काही प्रक्रिया आहे ताब्याची ती सुरू केली जाणार आहे.
नंतर संरक्षण तळ, विमानतळ संरक्षण विभागामुळे पुनर्विकासाला मर्यादा येतात का? आपण पाहिले की एअरपोर्टच्या एरियामध्ये सुद्धा बऱ्याच मर्यादा आहेत हे घरेचे जे टावर बांधण्यासाठी. मग विमानतळाच्या आसपास किंवा संरक्षण विभागाच्या आसपास काही मर्यादा येतात का? सध्या विमानतळ संरक्षण विभाग नेव्हीच्या नियमामुळे म्हाडाच्या भूखंडावर इमारती उभारताना मर्यादा येतात. त्यामुळे या ठिकाणचा FSI इतर ठिकाणी वापरण्यास परवानगी मिळाली म्हणून पाठपुरावा सुरू आहे. त्यामुळे म्हाडाला जास्तीत जास्त घरे बांधणे शक्य होईल. म्हणजे जे काही एरिया आहे, जो सध्या विमानतळ संरक्षण दलाचा एरिया आहे तो सोडून जर इतर ठिकाणी FSI मिळाला तर नक्कीच घरांची संख्या वाढू शकते असं त्यांनी सांगितलेलं आहे. शेवटचा एक प्रश्न आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये काय सांगितलं, 40 वर्षानंतर मुंबईचे भवितव्य काय असेल? आपण सध्या मुंबईत गगनचुंबी इमारती उभारत असून त्यासाठी जास्तीत जास्त FSI वापरत आहोत. मात्र भविष्यात या इमारती जुन्या होतील किंवा त्यांचा पुनर्विकास करायचा असेल तेव्हा FSI आणायचा कुठून? संबंधित रहिवासी स्वयं पुनर्विकास करू शकतील का? हा मोठा प्रश्न आहे. नक्कीच हा खूप गहन प्रश्न आहे मित्रांनो, कारण मुंबईमध्ये आता जे काही सध्या रिडेव्हलपमेंट सुरू आहे त्या ठिकाणी 4 मजल्याच्या 7 मजल्याच्या इमारती होत्या, पण आता ज्या काही इमारती उभ्या राहत आहेत त्या गगनचुंबी इमारती आहेत. मग पुढे भविष्यामध्ये जर त्यांचा FSI अंतर्गत जर पुनर्विकास करायचा असेल तर त्याला FSI मिळू शकेल का? तर हा प्रश्न खूप मोठा आहे, त्याच्यावरती अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, कारण तो मिळणं शक्यच होणार नाही. आता त्याच्यापेक्षा जास्त उंच इमारती बांधणंही शक्य होईलच असं सांगता येत नाही. तसे न झाल्यास मुंबईचे भवितव्य अंधारात असेल. त्याबाबत आजच विचार करून सरकारने नियोजन करायला हवे. प्रसंगी समुद्रात भराव टाकून पायाभूत सुविधा उभारायला हव्यात असे जयस्वाल यांनी नमूद केले. म्हणजे समुद्रात भराव टाकण्याशिवाय पर्याय नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु हा पर्याय संयुक्त ठरेल का नाही हे आपण सांगू शकत नाही, कारण पर्यावरणाची हानी सुद्धा होऊ नये असे कुठेतरी एक आपल्याला वाटतं की पर्यावरणाला सुद्धा आपण जपायला पाहिजे माणसासोबत. म्हणून नेमकं आता पुढील भविष्यामध्ये म्हाडाकडून काय काय महत्वाचे निर्णय घेतले जाऊ शकतात ते पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे.
तर एकंदरीत आपल्याला समजलं मित्रांनो की येणाऱ्या काही काळामध्ये म्हाडाकडून घरांच्या किमतीमध्ये कशा प्रकारे कपात केली जाणार आहे याचं नियोजन करायला सुरुवात केलेली आहे आणि जी सर्वसामान्य अर्जदारांसाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे, दिलासादायक बाब आहे असं आपण म्हणू शकतो. तर त्यांनी येणाऱ्या मुंबईच्या लॉटरीबद्दल काय सांगितलं, तर त्यांनी सांगितलं मित्रांनो की येणाऱ्या ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये म्हाडाच्या 3 ते 4 हजार घरांची लॉटरी काढली जाणार आहे. म्हणजे त्यांनी आता महिना सांगून टाकला, कारण बरेचदा कन्फ्युजन होतं की मेमध्ये येणार आहे, जूनमध्ये येणार आहे. आता ही लॉटरी येणार कधी आहे, त्यांनी सांगितलं की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ही लॉटरी निघणार आहे. निघणार आहे म्हणजे ती लॉटरी काढली जाईल, पण त्याची जाहिरात ही अगोदरच प्रसिद्ध केली जाईल. जसं नित्यनियमाने आतापर्यंत दोन्ही सोडती 2023 आणि 2024 या दोन्ही सोडती ऑगस्ट महिन्यामध्येच दुसऱ्या आठवड्यात काढलेल्या आहेत आणि यावेळेस सुद्धा तेच नियोजन केलं जाणार आहे, पण त्याची जाहिरात ही कुठेतरी जूनमध्ये प्रसिद्ध केली जाऊ शकते. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.